नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. रोज रोज जेवणासाठी भाजी काय करायची हा सगळ्यांना प्रश्न पडतो, पण या प्रश्नाचं उत्तर एकदम मस्तपैकी माझ्याकडे आहे, ते आज आपण पाहणार आहोत. ते म्हणजे मिरचीची भाजी. ऐकले आहे का नवीन? एकदम भारी चवीला, 2 पोळ्या काय 4 पोळ्या जास्त जातील अशी मस्तपैकी अशी मिरचीची भाजी करणार आहोत. चला तर आपण आता या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी मिरच्या घेतलेल्या आहेत पाव किलो. या बिना तिखट मिरच्या आहेत, म्हणजे तिखट नाही आहेत या मिरच्या. त्यानंतर धणे घेतलेला आहे 1 चमचा, 2 चमचे जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा लाल तिखट मसाला, 2 चमचे बडीशॉप घेतलेले आहे. त्यानंतर धणे पावडर घेतलेले आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा मोहरी, लिंबाचा रस घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे सर्वप्रथम आपण ह्या मिरच्या आहेत त्या अशा कापून घेणार आहोत. प्रथम असं देठ कापून घ्यायचं आहे, त्यानंतर असे कापून घ्यायचे आहे 2 भाग. पूर्ण मिरच्या ह्या कापायच्या नाहीयेत, 2 भागामध्ये असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही हे सुरीच्या साहाय्याने पण करू शकता, पण कैचीच्या साहाय्याने सोपं जातं. बघू शकता मी ह्या पूर्ण कट नाही केलेल्या आहेत. दुसरी सुद्धा दाखवते कशी करायची ती. असं कट करून घ्यायचं आहे, बघू शकता. बाकीच्या पण आपण अशाच करून घेणार आहोत. बघू शकता बाकीच्या मी अशा करून घेतलेल्या आहेत सगळ्या, बघू शकता. आपण आता एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी खलबत्ता घेतलेला आहे. त्यामध्ये आपण आता धणे घालायचे आहेत, जिरं घालायचं आहे, त्याच्यामध्ये बडीशॉप घालायची आहे, चांगलं ठेचून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही हे मिक्सरला पण वाटू शकता. जर तुमच्याकडे खलबत्ता वगैरे नसेल तर मिक्सरला पण क्रश करू शकता, पण जाडी भरड्याच करायचं आहे, पावडर नाही करायची आहे. बघू शकता तुम्ही अशी जाडी भरडी पावडर करून घ्यायची आहे. बघू शकता इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्यामध्ये आपण आता तेल घालणार आहोत. तेल मात्र भरपूर घाला. इकडे मी प्रथम 2 चमचेच घातलेला आहे. त्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी चांगली परतवून घ्यायची आहे 1 ते 2 मिनिटं.
बघू शकता तुम्ही, अशी परतवून घ्यायची आहे. आपण आता या मिश्रणामध्ये मिरच्या घालणार आहोत व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, 1 ते 2 मिनिटच आपल्याला ह्या परतून घ्यायच्या आहेत. चांगल्या मऊसूत थोड्या झाल्या पाहिजेत, नरम पडल्या पाहिजेत मिरच्या. आपण आता या मिरच्यांना झाकण लावणार आहोत. असं झाकण लावायचं आहे. 1 ते 2 मिनिटच झाकण लावायचं आहे. आपण आता झाकण काढूया. बघू शकता थोड्या मिरच्या आपल्या नरम झालेल्या आहेत. आपण आता याच्यामध्ये हळद घालायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये धणे पावडर घालायची आहे. लाल तिखट मसाला घालायचा आहे. या मिरच्या तिखट नाही आहेत म्हणून मी लाल तिखट मसाला घातलेला आहे. परतवून घ्यायचं आहे चांगलं. बघू शकता तुम्ही, आपलं परतवून झालेलं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जो आपण मसाला केलेला आहे धणे, जिरे आणि बडीशेपचा, तो घालायचा आहे. परतवून घ्यायचा आहे चांगलं. बघू शकता. त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ मात्र जास्त घाला याच्यामध्ये. तुम्ही या बंद डब्यामध्ये किंवा बाटलीमध्ये ठेवलात तर महिनाभर किंवा 15 दिवस तरी नक्की जातील. मस्तपैकी चांगल्या राहतात या. त्यानंतर लिंबाचा रस घालायचा आहे व परतवून घ्यायचा आहे. आपण आता झाकण लावणार आहोत त्याच्यावरती. 5 ते 6 मिनिटं आपल्याला या अशाच झाकण लावून ठेवायच्या आहेत मंद आचेवरती. 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत आपली. मस्तपैकी आपल्या मिरच्या झालेल्या आहेत. मिरचीची भाजी तयार आहे. बघू शकता, 2 पोळ्या काय 4 पोळ्या जास्त खाल अशी एकदम चविष्ट भाजी लागते ही. नक्की ही रेसिपी तुम्ही करून पहा. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.